आपण पकडूया.
पकड तुला.
ओ,
हा दे दो.
किती मोठी साईज आहे बघा, दोन किलोचा आहे, एक फूट साईज आहे याची.
एक फूट त्याची साईजच आहे.
दांडा बघा कसला मोठा आहे. याचं बघूया वजन किती आहे.
दोन किलो
मला लाखीवाले द्या ना, अर्धा किलो द्या.
लाखीवाले काढू.
तीन बसतील ना अर्धा किलो?
दोन किलो पन्नास ग्राम.
दोन किलो
काउंट पण आहे. हे मोठे दांडे एक किलोला अं, तीन बसतात, तीन बसतात.
तीन बसा, एक किलो.
ही साईज आहे मांसवाले नर, त्याच्यापेक्षा मोठी एक किलो दोन बसतात.
ओके, एक किलोमध्ये दोन, अर्धा किलोचा एक आहे.
अर्धा किलोची एक आहे जवळ अर्धा किलो जवळ जवळ अर्धा किलोची एक आहे.
आपण चेक करूया, वजन चेक करूया.
साडेचारशे ग्रॅम, एकदम बारकी, एकदम बारकी साईज.
साडेचारशे ग्राम, एक किलो,
एक किलो दहा पीस बसतात.
एक किलो ओके, दहा ग्राम.
फिमेलमध्ये एक मांसवाली आणि गाबोळीवाली दोन फिमेल असतात.
ओके,
हा, सगळ्या माझ्या शॉर्ट केलं.
सगळं माती आहे. साईज बघा कसली आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अनिल आहे आपल्यासोबत आणि आज आम्ही आलो आहे मुंब्र्याला. मुंब्र्याला S R K crab सप्लायरकडे. तिथे मोठे मोठे खेकडे भेटतात, तर ते आज आपण बघणार. माझा आवाज थोडा बसला आहे, थोडं सांभाळून घ्या ह्या व्हिडिओमध्ये. तर चला जाऊया मुंब्र्याला. तर आपण आलो आहे. हे बघा, हा रोड आहे, शादी महल हॉल रोड आहे हा. आता इथेच कुठेतरी पुढे तो गाळा आहे, चला जाऊया. अनिल बरेच दिवस बोलत होता खेकडे खायचे खेकडे खायचे, डायरेक्ट मोठ्या सप्लायरकडे घेऊन आले त्याला. घे किती घ्यायचे तेवढे खेकडे
किलोवरती
किलोवरती ते पण. हे बघा लोकेशन, असे सरळ डायरेक्ट आलात ना इकडून मुंब्र्यावरून, शादी महल हॉल आहे ते. चला आपण आता येऊन पोचलेलो आहे S R K crab supplier. हे बघा, मुंब्र्यातलं सर्वात मोठं क्रॅब सप्लायर आहेत. चला आतमध्ये जाऊन बघूया किती मोठ्या मोठ्या साईजमध्ये खेकडे आहेत इथे.
हेलो.
हा काय माझेवाले पाहिजेत ना?
बोलो.
आणि अंडे लाखीचे ना?
क्या?
हा,
हाँ, वो ये दो तीन रखा है, सोहेल आवाज देगा खत्म होते ही नहीं.
मग इथे एका किलोत पाच. अरे हे काय?
हाँ हाँ हाँ, क्या?
हा,
मला कुठून आलात तुम्ही?
मी आलोय मुंब्रामधूनच.
एक मिनिट.
हा हा, तिकडे का?
मुंब्र्यामधूनच खेकडे घेण्यासाठी खास पहिल्यांदाच आलात की?
नाही, मी सेकंड टाइम आलोय.
ओके, कसे आहेत खेकडे भरलेले?
तिकडे मस्त आहे. तिथे रिजनेबल पैसा आणि माल पण चांगला.
ओके,
हॅलो
तीनशे रुपये
हॅलो,
तीनशे रुपये.
तीनशे रुपये.
ओके.
एका किलो एका किलोमध्ये पाच किंवा सहा बसतील.
जास्त
मोठे पण.
गाबोली वाला अपने पास लाखे वाला है, चलो किलो में पाँच,
ओ, किती साईज मोठी आहे बघा, अर्धा किलोचा असेल हा.
हा,
चार पाँच छः तीन काउंट है.
आणि इकडे खेकडे शॉर्टिंगचं काम चालू आहे.
ठीक आहे, ठीक. हा, ठीक आहे, चालेल चालेल चल.
अच्छा, साईज वेगवेगळी करता का?
ठेवतो.
अंडे वाला बड़ा, हाँ बराबर.
हो, या.
बॉस, आपकी आपका हाँ चलेगा, मुझे खाली एड्रेस वगैरह
सर्व कस्टमरला सगळे शॉर्टिंग करून देतात, चेक करून.
हो, शॉर्टिंग करून देतो आम्ही.
हाँ सुनो ना बॉस, दो के जी अंडे वाला और एक बड़ा अंडे वाला, और
असं आहे. छोटी साईज पाहिजे छोटी साईज भेटेल, मोठी साईज पाहिजे मोठी साईज भेटेल.
लास्ट साईज काय आहे, किती
लाईट
दो पीस
किलोपर्यंत
एक शंभर ग्राम.
छोटा अंडे वाला किलो में चार वाला, ठीक है।
लास्ट? मोठी, सर्वात मोठी.
मोठी साईज एक किलो दीड किलोची पण भेटेल.
ओके, आपल्याला बघायला भेटेल.
हो हो, बघायला भेटेल ना.
ओके.
समझ लो एक बड़ा एक किलो और एक दो पीस और मांस हाँ टोटल पाँच एक किलो, तीन पीस बड़े करने हैं ना, दो मांस वाले और एक अंडे वाला.
बापरे, किती मोठे खेकडे आहेत बघा.
क्या बात है,
हा किती किलो असेल तरी?
हा दीड किलो पवाचा,
चल बघूया, चेक करूया आपण.
ठीक
दीड किलो.
दीड किलो आहे बरोबर.
चलेगा.
हा हा मोठा आहे सगळ्यात तिथे
मुझे खाली याद से डिटेल्स कर दो, कभी
हा
मोठा आहे सगळ्यात.
अभी
यापेक्षा पण मोठा आहे ना?
हो, त्यापेक्षा पण मोठा.
हा बघा, याची साईज बघा किती आहे मोठा.
ठीक है चलेगा बस, मुझे डिटेल्स व्हाट्सअप करो, मैं बुलाता हूँ.
हा हा बघ.
हो नांगा बघा किती मोठा आहे, त्याच्यावर अंदाज येत असेल तुम्हाला.
ये भाईजान खंडाला भेटने का है, उसका पाँच किलो का ऑर्डर है.
याचं बघूया वजन किती आहे.
तर दोन किलो
मला लाखीवाले द्या ना, अर्धा किलो द्या.
लाखीवाले काढू.
तीन बसतील ना अर्धा किलो?
दोन किलो
हाँ
दोन किलो.
पन्नास ग्राम.
हाँ, वाले काउंट करना
हा. आणि एक किलो मांदेली.
बापरे.
मांस वाले
हा,
आणि याचा रेट वगैरे कसा असतो?
राजू छे वाला साईज राहतो.
ह्याचा रेट कसा आहे, ह्याच्यामध्ये दोन क्वालिटी असतात, एक मांसवाले असतात, हा किलोच्या अनुसार असतात आणि मांसवाले असतात,
प्रत्येक मार्केटानुसार वरखाली होत असतो प्रत्येक दिवशी. बरोबर.
चुनी
सूपवाले असतात.
बरोबर.
हे मांसवाले आहेत.
चुनीचा सीझन आहे आता, पावसाळ्यात
अच्छा, हे वाले.
तुम्ही कॉलवर रेट कन्फर्म करू शकता, कॉलवर.
ओके, तुम्हाला घ्यायचे असेल तर आधी कॉल करून या आणि रेट वगैरे विचारा.
चुनी मतलब क्या?
कसं दर दिवशी.
हां, होम डिलिव्हरी भेटेल, डिलिव्हरी चार्ज तुम्हाला पे करावा लागणार.
चुनी नहीं रे, चुनी मतलब वो अंडे वाली श्रिम्पी केमेंटी
होम डिलिव्हरी ऑल ओव्हर मुंबईमध्ये कुठेही भेटेल, फक्त डिलिव्हरी चार्ज तुम्हाला पे करावा लागणार.
ओके. माझा थोडा आवाज बसला त्यामुळे बोलायचं जमत नाही. बाकी व्हिडिओमध्ये तुम्हाला खेकडे वगैरे बघायला भेटत असतील मोठे मोठे. हा माल कुठे चाललाय?
चला,
हा माल कुठे चाललाय?
हा माल चाललाय तायवान.
तायवानला.
Taiwan
Okay, out of India.
Out of India.
एक्सपोर्टला एक्सपोर्टला जाणार आहे, प्लेननी जाणार आहे ते, प्लेननी जाणार आहे
पूर्ण पॅकिंग बघा.
फ्लाईटनी जाणार आहे.
ओके.
ते निघेलच ते.
आहे का टेप लागले तुम्हाला? ये बंडल.
बाकी मासाची गॅरंटी.
हे दादा खेकडे घ्यायला आले.
साईज कशी टाकू?
दादा कुठून आलात तुम्ही?
मी ठाकूरला.
ठाकुर्लीवरून खेकडे घ्यायला एवढ्या लांब.
हो, अरे दुसरी तिसरी फेरी असेल माझी.
काय बोलताय?
हा, इकडे हा भरलेलेच भेटले, दोन्ही पण घेऊन गेलो म्हणून आता तिथून ऑल the way आलोय मी इकडे.
खेकडे कसे आहेत? भरलेले भेटतात इथे? ओके.
साईज कशी टाकू दादा?
हा,
मोठी साईज, मोठी का मीडियम?
किती येतील मोठे असतील?
मोठे चार आणि पाच.
मीडियम द्या.
मीडियम काढू, सहाचा काउंट काढू का पाचचा काढू?
सहा.
सहावाला काढू.
तेव्हा थैलीला होल करून दिला जातो. खेकडे मरत नाही त्याच्यामध्ये, जिवंत राहतात.
हे बघा, ट्रेमध्ये सगळे खेकडे बघताय तुम्ही. इकडून सगळे ट्रे ट्रेमध्ये खेकडे आहेत. इकडे आपले सलमान भाई आहेत.
हा दादा, नमस्कार दादा.
नमस्कार. तर आजच्या खेकड्यांची सगळी माहिती, प्रॉपर माहिती सगळी देणार आहे.
तुम्हाला आजचा सांगतो, आजचे खेकडे ना दादा आपल्याकडे स्टॉकमध्ये आहे मोठी साईज.
ओके.
हे मोठे दांडे एक किलोला तीन बसतात, तीन बसतात.
तीन बसा एक किलो.
ही साईज आहे मांसवाले, नर नर बोलतात ना, मादी नर मादी असते, त्यात मोठे साईजमध्ये नर असतात, असे मोठे नांगीचे.
ओके. हो, हे बघा. हम्म. बरोबर. आणि मादीचं आहे ना असं राऊंड असं, मी नंतर मादी दाखवतो.
हा ते पण दाखवतो दादा तुम्हाला, डिफरन्स पण दाखवतो काय आहे ते.
हो.
तर ही झाली आपली मोठी साईज, एक किलो तीन बसतात, जम्बो साईज.
एक किलोमध्ये तीन बसतात या.
हा जम्बो साईज. आणि ही आहे त्याच्यापेक्षा मोठी, एक किलो दोन बसतात.
एक किलोमध्ये दोन, अर्धा किलोचा एक आहे.
हा अर्धा किलोची एक आहे जवळजवळ, जवळ जवळ अर्धा किलोची एक आहे, साडेचारशे ग्रॅम.
आपण चेक करूया, वजन चेक करूया. साडेचारशे ग्रॅम आहे.
आणि त्याच्यानंतर आहे ना तुम्हाला दाखवतो दादा medium size, medium size.
Medium size.
हां हे आपल्या मांसवाले गॅरंटी.
सगळ्या भरलेल्या खेकडे असतात.
आता तुम्ही बघितलं तुमच्या समोर कस्टमर चालूच आहे.
बरोबर बरोबर.
हां ग गर्दीच गर्दी आहे सकाळपासून. तुम्हाला हे व्हिडिओसाठी थांबायला लागलेला म्हणून क्वालिटी. आणि तुम्ही विचारलं पण कस्टमर्सला, सगळे रिपीटेड आहे, परत येतात परत.
आणि मा बरोबर बरोबर. आणि इथून जे खेकडे नेतात ना, रिटर्न येतात इथे खेकडे घ्यायला.
रिपीटेड कस्टमर आहेत, कारण क्वालिटी तशी आवडते त्यांना.
प्रत्येक प्रत्येक खेकड्याची गॅरंटी आहे.
हां
खेकडे साईज बघा केवढी आहे. मादी आहे ही, फिमेल.
ही ही फिमेल आहे, मांसवाली फिमेल आहे, मीडियम साईज, एक किलो सहा ते सात बसतात.
हो, ओके.
आणि ही आहे स्मॉल साईज, हां एकदम बारकी, एकदम बारकी साईज, एक किलो दहा पीस बसतात.
स्मॉल साईज एक किलो, एक किलो. ओके, दहा ग्रॅम.
हां किलोला दहा बसतात, एकदम स्मॉल साईज. रेट्स जे आहे ना दादा, रेट्स आपण जे ठेवले ना ते एकदम सफिशियंट आहे, प्लस माल चांगला, गॅरंटीवाला मासाने भरलेला ट्राय करतो आम्ही, जेवढे पीस देतो काढून तेवढे भरलेले निघाले पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर.
हां आणि रेट्स पण तुम्ही कॉलवर कन्फर्म करू शकता का, वर खाली रेट्स होत होत असतात. आजचा याचा साडेतीनशे रुपये रेट आहे, तीनशे पण असतोय, चारशे पण असते, अडीचशे पण असते, डिपेंड आहे.
साडेतीनशे. बरोबर
व्हिडिओ पुढे मागे पाहू शकता तुम्ही, बघू शकता.
बरोबर.
तर रेट कन्फर्म करा कॉलवर.
आदल्या दिवशी रेट कन्फर्म करा.
हां करा. नेक्स्ट डे तुम्हाला पाहिजे, संडेसाठी पाहिजे तर सॅटर्डेलाच कन्फर्म करा. तुम्हाला संडेला डिलिव्हरी पाहिजे, डिलिव्हरी भेटेल.
बरं. अच्छा, होम डिलिव्हरी पण होते?
होम डिलिव्हरी पण होते. डिलिव्हरी चार्जेस तुम्हाला पे करावे लागतील, डिपेंड आहे तुम्हाला कुठे पाहिजे, एरिया अकॉर्डिंग रेट्स असतात.
ओके. बरोबर.
हां तर तुम्हाला फिमेल दाखवतो मी.
ओके
आता हे झाले आपले मांसवाले सगळे. आता तो त्यात फिमेल फिमेल असते, फिमेलमध्ये एक मांसवाली आणि गाबोळीवाली दोन फिमेल असतात.
ओके.
शॉर्टिंग केलं तर हां
आपण हे भरलेलं चेक कसं करतो आपण?
ते भरलेलं आम्ही चेक करून काढूनच देतो आता.
ओके.
हां भरलेलं, हां लाईटवरती आहे ते आम्हाला समजते किती टक्केनी भरलेली आहे, पन्नास टक्केची आहे, चाळीस टक्केची आहे, शंभर टक्केची कोणती आहे.
अच्छा, ते लाईटवरती पण चेक करून दाखव. बरं
जर कोणाला गाबोळीवाली पाहिजे असेल, ईटवाली लाथेची म्हणतात ना भरलेली, हां ते.
बरं. हो.
आता तुम्हाला एक सॅम्पल पीस पण दाखवतो मी अजून.
हे बघा, सगळे
इंशा नगर में, इंशा
हे सगळे मादे आहेत का?
मादे आहेत सगळे,
इंशा नगर में आके खेकड़े वाले की दुकान पे.
हा, हे सगळे माझे आहेत.
सगळे मादी आहे.
हा, सगळे मादे आहेत.
हाँ हाँ,
शॉर्ट केले.
साईज बघा कसली आहे, भारी आहे ना, भरलेली आहे.
हम्म, पूर्ण भरलेलं.
किती आहे बघ, किती आहे बघ ती.
कोणते पाहिजे होते आपल्याला? हाँ,
बघा, दोनशे तीस ग्रॅम आहे. ओके.
हे झाले गाबोळीवाले, हा फिमेल. आणि ह्याच्यासाठी तुम्हाला एक दिवस आधीच कॉल करा, कारण गाबोळीवाले आहे ना ऑलरेडी बुकिंगमध्ये असतात आपल्याकडे.
अच्छा, म्हणजे स्टॉक राहतच नाही.
हा हा स्टॉक राहतच नाही असं आहे.
ओके.
आता दादा मी जे तुम्हाला दाखवतोय ना किंग क्रॅब साईजमध्ये, हा हे बघा, हे आहे मोठा दीड किलोचा पीस आहे जवळजवळ.
किंग क्रॅब. ओके. हो, दीड किलोचा.
हा
की चेक करूया आपण.
दोन किलो,
दोन किलो भरलाय.
दोन किलो आहे.
साईज बघा कसली,
दोन किलोचा पीस आहे, म्हणजे हाता एवढा आहे माझ्या.
मोठी साईज. नाही, एक फूट आहे.
एक फूट आहे.
तर ह्याच्यासाठी आहे ना जे ह्याची रेट्स रेट्स ह्याचे जास्ती असतात, म्हणजे ऑलमोस्ट
हम्म.
नर आहे हा.
दोन तीन दुप्पट तिप्पट रेट असते याचा.
हा, अच्छा,
म्हणून ज्यांना पाहिजे ते पहिले कन्फर्म करा, रेट्स वर खाली होत असतात ह्याचे.
ओके,
हां, तर ह्याच्यासाठी आणि दोन दिवस आधी, हां जास्ती करून आम्ही दोन दिवस आधी, हां ह्या मालासाठी.
बरोबर. अच्छा, हे मोठ्या वेळेस दोन दिवस आधी सांगायचे. ओके ओके.
आणि रेट्स कन्फर्म करा, कॉस्टली आहे.
कहाँ पहुंचे तुम लोग?
हे बघा किती मोठी मोठी साईज आहे याच्यामध्ये.
नासिर चाचू को बोला.
दीड किलोचा पण आहे, हा दोन किलोचा भरला. डोळे बघा कसले आहेत, नांगा. तर सलमान भाई, खेकडे तर बऱ्याच ठिकाणी भेटतात, खेकडेवाले खूप आहेत मुंबईमध्ये पण, पण पब्लिक तुमच्याकडेच काय येतं?
नाही, आपली स्पेशालिटी काय काय आहे दादा माहिती आहे का?
रिपीटेड आहेत कस्टमर तुमच्याकडे. हां, बरोबर
पहिले तर गाभोळीवाले, जे क्वालिटी आपण देतो ना गाभोळीवाली काढून, ते मुंबईमध्ये कोणच देणार नाही.
बरोबर. ओके,
हां, एवढी गॅरंटी आहे. जेवढे पीस आपण देतो ना, पन्नास पीस दिले ना कोणाला, पन्नास पैकी पन्नासमध्ये गाभोळी निघेल.
बरोबर.
दुसरा, हां, मांसवाले, मांसवाल्यांचं असं आहे का मेन आपले रेट आहे ना, रेट सफिशियंट आहे.
पन्नास पीसची गॅरंटी आहे. हो,
हां, आणि त्यात भरलेले पोकळ माल देत नाही, रिजेक्शन माल पहिले साईडला काढून भरलेला माल आम्ही काढून देतो.
भरले. बरोबर बरोबर
म्हणून आता तुम्ही बघितले, तुम्ही कस्टमरलाही विचारले, त्यांचे रिव्ह्यूज पण बघितले, रिपीटेड कुठनं कुठनं येतात, डोंबिवली, ठाणे, भिवंडी, बॉम्बेवरनं येतात, पुणेवरनं सुद्धा आले आपल्याकडे कस्टमर्स, असं आहे.
बरोबर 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 बरोबर.
म्हणून ही आपली स्पेशालिटी, कमी रेटमध्ये चांगला माल,
आणि सगळे खेकडे शॉर्टिंग केले जातात, शॉर्टिंग करून विकायला ठेवले जातात.
सॉर्टिंग करून, सॉर्टिंग करून. हां, डिपेंड, तुम्हाला हे दोन पीस पाहिजे, ते दोन पीस, असं नाही का हा एक किलोच घ्यावा लागेल, तुम्ही मिक्समध्ये पण घेऊ शकता. तुमची रिक्वायरमेंट मेल फिमेल तुमच्या हिशोबाने माल भेटेल तुम्हाला, असं.
आणि सलमान भाई, इथे यायचं असेल कोणाला, कस्टमर इकडे यायचं असेल तर ॲड्रेस काय आहे?
ॲड्रेस आपला आहे मुंब्रा, शादी महल हॉल, इन्शानगर. हां, आणि जवळपास असतील आपला ठाणा झाला, कळवा, डोंबिवली, भिवंडी, त्यांना होम डिलिव्हरी स्वस्त स्वस्त परवडेल.
बरोबर.
घरी घरपोच डिलिव्हरी आहे.
ओके,
हां, फक्त कुठे राहतात ते कॉलवर कन्फर्म करा, डिलिव्हरी किती बसते.
बरोबर. मी नंबर देतोय स्क्रीनवरती, कॉन्टॅक्ट करा तुम्हाला इथे यायचं असेल तर, आणि खेकडे घेऊन जा इथून तुम्ही.
येस. <laughs>
हे बघा, याला आपण पकडूया.
पकडतो
हां,
हो,
हा.
किती मोठी साईज आहे बघा, दोन किलोचा आहे, एक फूट साईज आहे याची.
एक फूट त्याची साईजच आहे.
नांगा बघा कसला मोठा आहे.
बिळामध्येच असणार आहे, बिळामध्येच असणार.
हा, कसे पकडतात रे एवढे?
एवढा बघा ना,
हा,
असतात आपल्याकडे पण, आपल्या गाडीला पण एवढे आहेत.
आपल्याकडे भेटेल एवढे?
पानी निकलेगा.
जाऊ एक दिवस पकडायला.
एवढ्या खाडीला बिळामध्ये असतं ते, बिळामध्ये ते
हा,
फैन चालू रखो उधर खाली, माल
काढतात, लोखंडी सळीने काढून.
किती ताकद असते त्याच्यामध्ये.
सूखने के.
आणि बांधलाय बघा कसला.
नाही, तसं नका काढू, त्या बाजूने काढा, म्हणजे नांगे दिसतील.
हा,
मेन नांगे आहे मोठे.
नांगे बघा कसले,
ताबिश, ये शॉर्टिंग करने का है.
एवढा नांगा आहे त्याचा. मांस पण कसला असेल याच्यामध्ये.
हम्म, पूर्ण भरलेलं आहे.
अस्सलाम भाई.
हम्म.
ये ताबिश,
अल्हम्दुलिल्लाह, बोला ना भाई.
हे बघा सगळे इकडून खेकडे आहेत
दोन किलोचं
इस पे अभी तक हाथ
सगळे या साईडला.
हाँ ठीक है, मेरे
मारने का है.
हे बघा, कंटिन्यू कस्टमर चालू असतात.
पास नहीं है भाई, करता. Okay okay boss, okay.
हो,
Ma'am boss को बाद में है ना, चाचू का नंबर दो, मैम फ्रॉम
हे आपल्या खाडीला असे भेटतात हं?
हा,
भिवंडी.
आणि कारण कलर बघ, बाकी यांचा तू कलर बघितला तर
मेरे तेरे काफी
असा असा पकड, असा पकड उलटा.
ब्लॅक कलर. अरे पकडला
मैंने मनाली मैम का भेजा,
हा, आणि
हाँ, वो तो गया
लय मस्ती करतोय,
ऍक्टिव्ह पण आहेत खेकडे,
डिलीवरी दिया,
लय मस्ती करतोय.
ऍक्टिव्ह आहेत, ऍक्टिव्ह आहेत, खाडीचे आहेत ते,
हा, खाडीचीच आहे.
खूप ऍक्टिव्ह असतात. हा, हे बघा.
डिलीवरी नहीं दिया ना.
थोडा ब्लॅक कलर आहे.
हा, तर सलमान भाई, आपला इथे शॉपचा टायमिंग काय असतो?
आपल्या शॉपचा टायमिंग आहे सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत.
दर दिवशी असतो?
हां, नाही, संडेला मॉर्निंगला लवकर उघडते.
किती वाजता?
संडेला सात वाजता उघडते आपले दुकान.
ओके,
सात ते साडेसातला संडेला उघडते दुकान. हां, बाकी इतर दिवशी दहा ते दहा.
बरोबर. आणि आज आम्ही संडेला चाललो आहे आणि माल लवकर संपला, आम्ही थोडं लेट आलो.
हां, दहाचे पण आधी माल संपला.
हो,
हो, दहाच्या नंतर आहे.
तुम्ही दहा वाजता बहुतेक आलेले, दहा साडेदहाला,
दहाच्या नंतर, साडे दहा.
लाईव्ह टाईम आहे तिथे.
साडेदहाला आले, साडेदहापर्यंत ऑलमोस्ट माल संपायला आलेला.
बरोबर.
हां.
चला आता आम्ही पण थोडे आहेत ना खेकडे खायला घेतोय आणि त्यासाठीच घेऊन आलो होतो इकडे खेकडे घेण्यासाठी.
हो, मला खूप आवडतात.
हो, आणि पावसाळ्यात जास्त लोक आहेत ना खेकडे खातात, मच्छी जरा कमी खातात.
मुलगी आहे माझी. मला घरी सगळ्यांना आवडतात खेकडेच.
हां हां, चला खेकडे घेऊन जाऊ. चला तर आम्ही पण खेकडे घेतलेले इथून आणि घरी आता चाललो.
जवळ आहे आणि खेकडे पण आहेत ना भरलेले एकदम देतात, सगळे चेक करून देतात. तुम्हाला कधी यायचं असेल तर या इथे, कॉन्टॅक्ट करून या. मी कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो आहे आणि स्क्रीनवरती पण देतो आहे. नक्की या इथे खेकडे घ्यायला. चला, हा आजचा व्हिडिओ, माझा जरा आवाज बसला आहे त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
दोन उठा रिंग
चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.